खामगाव येथील MIDC व सुटाळा परिसर असुरक्षित, चोरट्यांचा धुमाकूळ. खामगाव येथील MIDC भागात गेल्या 2 महिन्यात सहा कारखान्यांमध्ये धाडसी चोरी झाल्याची घटना घडली आहे. त्यानंतर 2 दिवसापूर्वीच सुटाळा परिसरात घराला कुलूप लावून बाहेर गेलेल्या एका कुटुंबियांचे 1.5 लाखाचे दागिने चोरी झाल्याची घटना घडली होती. दरम्यान आज मंगळवारी पहाटे 4 वाजता अज्ञात चोरट्यांनी सुटाळा येथील IDBI बँकेचा ATM चोरून नेऊन गाडीत टाकण्याचा प्रयत्न केल्याची घटना उघडकीस आली आहे. खामगावच्या सुटाळा बू परिसरामध्ये महामार्गावर ADBI बँकेची शाखा आहे. त्या शाखेचा ATMचे शटर तोडून तसेच ATM machine काढून बलेरो गाडीमध्ये सहा जणांनी चोरून नेल्याचा प्रयत्न केला. मात्र ATMचा वजन जास्त असल्याने चोरटे ते पळून नेल्यास असमर्थ ठरले. आज पहाटे 4 वाजताच्या दरम्यान घडलेली ही घटना CCTVत कैद झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. उल्लेखनीय आहे की त्या ATMमध्ये 2 ते 2.5 लाखाची रक्कम असल्याची माहिती बँकेच्या शाखाधिकारी यांनी दिली आहे. घटनास्थळी पोलीस पोहोचले असून या ठिकाणी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांनाही पाचारण करण्यात आले आहे. खामगाव शहरात मोठी औद्योगिक वसाहत आहे. या वसाहतीमध्ये विशेष स्वतंत्र पोलीस चौकी असतानाही चोरीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. आज तर चक्क या परिसरातील IDBI बँकेचा ATM तोडून त्याला संकलदांड बांधून बलेरो गाडीमध्ये सहा अज्ञात आरोपींनी टाकण्याचा प्रयत्न केला, मात्र ते यशस्वी होऊ शकले नाही. असे असले तरी या परिसरात चोरीच्या घटना वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. ही घटना आज पहाटे 4च्या सुमारास घडल्याची माहिती मिळाली असून अज्ञात चोरट्यांनी ATM machine रस्त्यावरच टाकून पळ काढल्याची माहितीही समोर येत आहे. अशोक जसवानी, khabre shyamtak, बुलढाणा.